आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
काय रे आज
आज आहे 500K.
500K celebration करूया आज.
येस, केक बनवायचा आहे.
हा.
केक खायला भेटेल मला.
रिया वाटच बघते कधी केक.
रिया वाटच बघते कधी.
रिया वाट बघत असते की कधी केक बनवते.
आता आम्ही ज्यूस लावतोय, ज्यूस लावतोय.
काय ज्यूस बनवायचा ना आता, ज्यूस सेंटर ओपन होईल आता.
आता ज्यूस सेंटर ओपन होतंय आता.
ज्यूस
वा वा.
तर समर स्टार्ट झालाय आणि फ्रुट्स पण खूप सारे आहेत. तर मग आज होतंय ज्यूस सेंटर ओपन, डॅडींचं ज्यूस सेंटर है ना.
रिया कोण बनवत?
डॅडी नेहमी ज्यूस बनवतात.
तूच बनवतो, मम्मा अजिबात नाही बनवत.
डॅडीच बनव. मी काही बाकीची तयारी करून देते ना सगळं.
ऑरेंज आणि ग्रेप्स असं मिक्स करून ज्यूस बनवणार. आम्ही पहिले ऑरेंज आणि पायनॅपल घेतलंय, पण मग आता ग्रेप्स आहे तर मग ग्रेप्स ऑरेंज केलं, ते पण छान लागलं आम्हाला.
हा, ऑरेंज पायनॅपल केलंय मस्त. हा,
वा वा वा. मस्त आहे ना,
आणि ते गोड आहेत ना, त्यामुळे मस्त लागतं.
मस्त लागतंय.
ऑरेंज पण गोड आहेत.
ऑरेंज थोडेसे आंबट गोड आणि हे गोड असं मिक्स होऊन एकदम मस्त कॉम्बिनेशन लागतंय.
हा, मस्त.
है ना रिया?
हा
तू काय करते? पझल सॉल्व करत होते ना तुम्ही इकडे?
हा, त्याचा पसारा आहे हा.
त्याचा पसार आहे. ज्यूसला सुरुवात करू मी?
येस, मी येते, चल.
हो,
आता हे ज्यूस सेंटर चालू होणार आहे.
करायचं आता ज्यूस सेंटर ओपन.
हो,
चला
चला.
तर हे आहे आमचं ज्यूस मेकर, ज्यात आम्ही आता ज्यूस बनवणार आहे.
ये
बघू आता एवढ्या ह्याचं किती होतं. मग मी तसे अजून करून देते.
हा, मग अजून आपण एक
हे बघ कसं रेडी करून दिले आणि डॅडीना काय फक्त टाकायचंय, झालं.
मला फक्त टाकायचं झालं.
आणि केलं कोणी ज्यूस? डॅडीने.
डॅडानी केलं काय रिया?
म्हणजे दादा जिंकली, मम्मा हरली.
डॅडा जिंकले, मम्मा हारले.
मी डॅडींना सगळी तयारी करून दिलेली आहे.
I have मेकर में
अच्छा, तू पण हेल्प. मस्त आहे ज्यूस मेकर, आम्ही इकडेच घेतलं होतं, पण छान निघाला. समरमध्येच कामात येतं ऍक्च्युली, बाकीच्या वेळेस जर पडलेलं असतं.
समरमध्येच आपण काढतो त्याला. हां
ओके, 1 2 3 स्टार्ट.
स्टार्ट.
कसं वाटतंय?
मस्त.
काढून घेऊ.
हां, जास्त भरलं ना.
पहिला मान रियाचा.
हा, पहिला मान माझा.
हा, काळं मीठ
यातच टाकू
यात टाकून दे थोडंसं रिया. हा, आणि आता मी त्यात टाकतोय ज्यूस.
बस. साखरची तर गरज नाही, काहीच नाही. फक्त थोडं काळं मीठ टाकलं की भारी लागतं.
नाही, काहीच नाही. हा हा, बस एवढं.
हा
अजून देऊ?
हा
कसं आहे, कसं आहे?
आंबट झालं नाही ना? गोड
हा, नाही, गोड आहे थोडस असं, पण
गोड
गोड आहे मस्त.
आंबट आणि गोड छान होत.
टाकू डायरेक्ट?
हो,
वा वा. रियाचं पण आपल्याकडे येणार आहे ते. <laughs> ती पण थोड्या वेळाने नंतर नाही म्हणते.
हां, आपण बऱ्याच दिवसांनी करतो.
हा,
रियाला तर जास्त म्हणजे रॉ फ्रूट आवडतं, ज्यूस बनवत नाही.
रॉ फ्रुट्सच आवडतं. आम्ही ज्यूस मोस्टली करत नाही, पण जास्त फ्रुट्स आणले का मग ते संपवायचं, त्यापेक्षा ज्यूसच बरं पडतं.
हां, कधी मग आपल्याला हे पण छान वाटतं वेगळं काहीतरी.
हा,
काय ग, अजून मागत होती, संपत नाही तुझं.
<laughs>
<laughs>
तिला हौस असते, पण ते ज्यूस थोडंच.
तिला ते काढलं ना ज्युसर काढलं की तिला वाटतं अरे काहीतरी करताय मस्त आज.
आमची झाली आता ज्यूस पार्टी. मी जातो आता बॅक टू वर्क.
येस येस.
भेटूया जेवणाच्या टायमाला.
काय रिया, शेवटी नाही प्यायली ज्यूस? मला माहिती होतं ना तू नाही पित, पण बनवतो कधीतरी, त्यामुळे तिला हाऊस वाटते आणि ती घेते, पण ती तेवढं संपत नाही जेवढं फ्रूट संपवते.
काय भूक लागली, काय बनवलं?
मी आज बनवलंय सोयाबीनची भाजी.
ओ
सोयाबीनची भाजी आवडते का तुला?
आवडते ती अशी एकदम अशी बारीक, एकदम थोडीशी
आवडते. रिया सगळं खाते. हा, <laughs> तुझी टिकली कुठे गेली?
पडली.
पडली. लगेच वेगळी दिसते का तू?
रिया टिकल्याशिवाय छान नाही दिसत है ना?
<laughs> सवय.
ती सवय झाली ना आपल्याला पण बघायला आणि सगळ्यांना पण बघायला. सगळ्यांना खूप आवडतं माहिती रिया. टिकली लावते ना अशी.
मी पण आलो जेवायला बघा आता खाली. मी काय दाखव बरं. वा वा, मस्त.
सोयाबीनची भाजी पराठा,
मी तर खाणार आहे रिया, तू?
Protein protein
मी थोडीशी
Protein, <laughs> veg protein.
veg protein.
एकदम थोडीशीच खाते.
हो, रियाचं पण ताट आहे. तर रियाची झाली आहे मस्त झोप. रिया छान झोपेतून उठली है ना, दूध वगैरे घेतलं मस्त आणि मग माझ्या मागे लागली, मम्मा केक बनव, मम्मा केक बनव. तिला सकाळी सांगितलं होतं की आपण 500Kचं Celebration करू. मग ती म्हटली चल आता बनव केक, बनव केक. तर आज मी बनवते प्रीमिक्सचाच केक. मी इंडियातून हे प्रीमिक्स घेऊन आली होती, तर म्हटलं बघू याचा पण ट्राय करून बघू रियाला आवडतो की नाही, आवडेल की नाही, की मी बनवते तो आवडतो
बघू आता आवडते.
बघू आता. आता हा पण खाऊन बघ प्रीमिक्सचा कसा लागतो, मग मला सांग की मला हा आवडला की तो आवडला. तर आज मी पायनॅपल फ्लेवर बनवते. व्हॅनिलाचं प्रीमिक्स आहे माझ्याकडे आणि त्यात व्हॅनिला फ्लेवर टाकते. चालेल?
चालेल.
नेहमी जास्त माझा तर चॉकलेटच होतो, व्हॅनिला कमी होतो. तर आज म्हटलं चला व्हॅनिला बनवूया.
हा, इतकं पडू द्यायचं, इतकं पातळ ठेवावंच लागेल.
असं पडू द्यायचं. तर मी इकडे करून ठेवलंय. ए, काय केलं? मी तिकडे बघितलं आणि काय केलं रियाने?
आता हातलं. आता तो बेकला ठेवू.
आता बेकला ठेवू. आणि मी अजून काय बनवणार आहे माहिती का तुझ्यासाठी?
हा.
लाडू. तुला भूक लागते ना, मग काहीतरी बनवायला पाहिजे, म्हणून थोडासा चिवडा आणि लाडू बनवून ठेवते.
वा,
हा केक बेक होतोय तोपर्यंत आपण चिवडा आणि लाडू बनवून घेऊया. चालेल?
चालेल.
मला टाइम लागेल ना आता. मी ठेवते बेकला, अर्धा तास लागेल याला. चालेल. रियाला 4 वाजता भूक लागते, तर मी म्हटलं थोडे रव्याचे लाडू बनवूया आणि थोडा चिवडा पण. तिला भूक लागली की मला ते थोडं देता येईल, म्हणून मी बनवते आज रव्याचे लाडू. पहिल्यांदाच बनवते आणि रिया पण पहिल्यांदाच खाणार आहे. बघू कसे होतात ते. मी पण कधी बनवले नाहीये, पण मी म्हटलं चला ड्रायफ्रुट्सचे झाले एकदा, तर आता रव्याचे बनवू. थोडेसेच बनवते कारण मी बनवले नाहीये, उगीच चुकला तर ते वाया जातील, म्हणून मग थोडेच बनवून बघते. जर छान झाले तर परत बनवेल. तर रवा हा छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता मी यात मिक्स करते पिठी साखर आणि थोडी वेलची पावडर. आता पिठी साखर, थोडीशी वेलची पावडर. गॅस बंद करते आणि हे आता छान असं मिक्स करून घेते. एकदम छान 10 मिनटं मी झाकून ठेवते आणि मग 10 मिनिटांनी मी याला थोडंसं मिक्सरमधून काढून घेते, जेणेकरून लाडू छान वळतील. तर 10 मिनटं मी हे छान असं झाकून ठेवलं होतं. आता मी यात मिक्स करते थोडे ड्रायफ्रूट्स आणि परत हे असं छान एकजीव करून घेते. आणि थोडं हे हलकं गरम असतानाच मी थोडं मिक्सरमधून काढून घेते. आता मी हे छान असं मिक्सरमधून काढून घेतलंय आणि गरम गरमच आता लाडू वळायला घेणार आहे. तर परत असं हे सगळं एकजीव करून घेते आणि आता बघू लाडू वळताय की नाही. वळतोय वळतोय, म्हणजे झाला परफेक्ट. तिच्यासाठी छोटे छोटेच बांधते, जेणेकरून तिला खायला सोपं पडेल. थोडंसं ग्राइंड केल्यामुळे त्याला तूप सुटलं आणि मग ते बांधायला सोपं होतंय, नाहीतर फक्त रव्याचे ते व्यवस्थित वळणार नाही.
घेऊ एक.
घे ना.
गोड आहे.
गोड आहे, आवडला का?
व्यवस्थित झालाय.
पण काहीतरी साखर टाकली का तू?
हा, गोड आहे ना. मग
त्यामुळे आवडलं मला.
त्यामुळे आवडला. तर तुला आवडला ना, मग मी खुश झाली.
7, 8.
तर असे झाले हे लाडू. रियाने तर 2 संपवले. रिया म्हटली, मम्मा एवढेसेच बनवले का? <laughs> अजून बनवणार मी.
मला अजून बनवायचं.
ओके, आता छान जमले ना, मग अजून बनवणार. झाले लाडू. आता मी चिवडा बनवते, चालेल?
हा, चालेल.
थोडासा चिवडा खायला बनवूया. 4 वाजता भूक लागते तर थोडासा चिवडा बनवून ठेवते, चालेल?
दोघं बनवून ठेवू ना आपण, हे पण ते पण.
रियाला नेहमी बघायचं असतो, कधी पण केक बनवताना तिला तिथे जवळ बसायचंच असतं.
आणि मला पण काही असं कठीण नसेल ना, मी पण करते.
काय करते?
काय केलं आपण रिया, काय बनवलं सांग डॅडींना.
आपण लाडू बनवला, खातो का?
लाडू बनवला?
तुम्हाला वास नाही आला वरती? वास नाही आला तुपाचा?
नाही, मला नाही आला. दिवाळीचा फील वाटतंय. लाडू लाडू चिवडा.
लाडू चिवडा.
माझा खाऊ तर रेडी आता मस्तपैकी.
आता रेडी झाला तुझा खाऊ. आता खा, तुला भूक लागली की. ठीक आहे.
खात जाईल रोज.
अजून बनवेल मी. ओके, थोडेसे झाले ना, अजून बनवेल. आता बनवायचा केक मग. तर असा हा बेस झालाय. आता आम्ही बनवतो केक.
<laughs>
फायनली रिया केक बनवायला मी स्टार्ट करते. कधी बनवणार मम्मा? तू काय बनवायला मम्मा तू काय बनवायला लागली?
मम्मा तेव्हाच बनवायचा ना.
चिवडा, लाडू, आज केक बनवायचा आहे आणि तू काय बनवायला लागलीस असं म्हणत होती रिया तू.
<laughs>
तर मी असे मस्त झालेत. आता मी बनवते क्रीम. क्रीम करायचं आता.
मग
हे असं क्रीम घेतं 33%, तर ते मी यूज करते असं.
असं थांब सांगते मी. असं दूध फर्स्ट. आता मस्त होतं रेडी केक.
तर अशी झाली आहे क्रीम, व्यवस्थित
मम्मा ते खाली परत पण नाही.
झाली. नाही मग ती असंच चेक करायला लागतं, जेव्हा पडत नाही ना म्हणजे क्रीम झाली आहे असं.
अच्छा.
असं ठेवूया आपण. चालेल. असं हे बेस आता करूया.
मला थोडंसं केक, मला थोडीशी क्रीम खाऊ दे.
घे.
Thank you lollipop cream.
आता लावते मस्त लेअर क्रीम आणि थोडं एक पायनॅपल क्रश टाकते.
Wow mamma, yellowish छान दिसतोय का?
आता हे छान
ते दादा काय करायला गेले वरती?
डॅडी एक मेन काम करताय.
हा.
काय माहिती?
हा.
500Kचा टॉपरची प्रिंटआउट काढतायत ते. आज टॉपर नाही आहे, त्यामुळे मग मी म्हटलं की प्रिंटआउट काढू शकतो आपण. तर याची कलर प्रिंटआउट काढताय आणि त्याचा टॉपर बनव.
मामा.
झाला का तुमचा topper?
We have gift for you असं म्हणते.
हां, <laughs> मस्त वाटतं आता,
ते
चांगलं वाटतं.
छान दिसेल याच्यावर. 500K झाला आहे हा असा छान केक सेट. 10 मिनटं. आता याला फायनल कोट करते. काय करूया? झाला हा प्लेन मस्त. तर असं हे छान प्लेन झालंय. आता बस याच्यावर टॉपर लावायचं आहे. मस्त काढलं. 500K.
500K subscribers.
तर हे तिकडे ते टॉपर कट करतायत, तोपर्यंत मी याला थोडं डेकोरेट करून घेते. येलो कलरचे टाकते.
I love you cake.
Hi Riya, झाली रेडी?
Hi.
काय मग आता
आज Celebration.
Celebration 500Kचं केक कट करायचं आहे ना?
अजून केक आला नाही, येतोय तिकडून फ्रीजमध्ये.
येत फ्रीजमध्ये.
टॉपर पण नाही लावलाय अजून त्याला.
हां, टॉपर लावायचं बाकी.
रिया, छान झालं का टॉपर? एकदम मस्त झालं टॉपर.
ऍक्च्युली मी पण बनवलं, पण मी एक काठीचं बनवलं.
असं मग शेअरवाली
हां, असं कसा झाला रिया केक?
अरे मला दिसत नाही.
नाही, समोरून दिसलं पाहिजे ना, तिला नाही दिसणार असं समोरून.
नाही, तुला नाही दिसणार, समोरून दिसलं पाहिजे ना तुला. ना तू नंतर बघ, समोरून उठून येऊन बघून जा, नाही तर.
हा.
हा बघ.
इकडून बघ कसं दिसतंय. गुड.
Congratulations and celebration.
Riya, काय का आज
Celebration.
कशाबद्दल?
500K.
500K झाले कुठं?
YouTube.
YouTube.
हे बघा, YouTubeचाच केक आहे.
वाव, कसा दिसतोय केक रिया?
छान. पण मग काही साखर वगैरे काही असं कमी झालं असेल तर?
काय नाही, सगळं व्यवस्थित असेल, प्रमाणात आहे.
आणि कारण ते मोजून मोजूनच टाकलंय त्याच्यात सगळं, त्यामुळे इतका भारी झाला.
हा ना. हो का? केक कट करायचं का?
हो, कडा कडा कडा
करा करा करा, कधी करू आता, कधी करू?
रियाला असं
Congratulations and celebrations. Congratulations and celebrations. Congratulations and celebrations. Congratulations Riya.
Thank you.
Congratulation Riya.
Thank you.
Cream मस्त झालं एकदम मोनिका. Congratulations.
Congratulation.
Congratulations.
Thank you YouTube family.
Congratulations.
Thank you.
घे ना.
Congratulation.
Congratulations.
Thank you. Congratulation.
Thank you.
एक तुझा बर्थडे, माझा बर्थडे.
रियाला पण.
सगळ्यांना बर्थडे.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुझा बर्थडे, माझा birthday. Thank you YouTube family. तर खूप प्रेम देतात रियाच्या व्हिडिओजवरती, तर असंच प्रेम करत राहा. आम्हालाही खूप भरून येतं कधी कधी की इतके छान छान कमेंट्स येतात, हा ना.
हो, खूप छान वाटतं की आपण विचार पण केला नव्हता आणि कधी 500K झाले आज.
आणि डायरेक्ट 500K झाले, खूपच छान वाटतंय.
माझ्या व्हिडिओला
असंच प्रेम देत राहा.
आणि अजून रिया छान छान गाणे म्हणत राहील.
म्हणशील ना गाणे?
म्हणेल. म्हणेल.
मग छान छान गाणे बस आता हे सगळं पडले, तिला मजा
हे बघ, करू.
आता तिला मजा येते.
येते.
आमचं छोटस सेलिब्रेशन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि मम्माचा केक कसं वाटलं ते पण नक्की सांगायचं.
हा, नक्की सांगायचं, न विसरता सांगा कसा
आणि
न विसरता ना, न विसरता.
वाटला. आणि मी बनवलेले टॉपर कसे वाटले?
topper डेअरिंग.
हा, आणि मी पण बनवता.
हा, रियानी पण बनवलं.
आला बाबा, आला बाबा, आला जे जे आला.
आणि माझ्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.
ये. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
Bye bye.